नमस्कार माता भगिनींनो, तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दोन मोठी अपडेट पाहणार आहोत. पहिली अपडेट चांगली आहे आणि दुसरी अपडेट जी आहे ते बऱ्याचशा महिलांसाठी वाईट बातमी घेऊन येणार आहे. हे दोन्ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे तुम्हाला सतरा अठरा डिसेंबरपर्यंत मिळणार आहे अशी घोषणा केलेली होती, पण या ठिकाणी बऱ्याचशा महिलांना अजूनपर्यंत पैसे आले नाही. तर आता तुम्हाला या ठिकाणी डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे एकत्र पाठवण्यासाठी हालचाली सुरू झालेली आहे. हो महिलांना, तुम्हाला या ठिकाणी डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे एकत्र पाठवले जाण्याची शक्यता आहे. हे पैसे तुम्हाला केव्हा मिळणार आहे यासाठी पुढील व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.
लाडक्या बहिणींना आपण पाहिलं होतं नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिलेला होता आणि आता मकर संक्रांतीच्या निमित्तानं फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी असे दोन्ही हप्ते देणार ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे असं सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये एकदम जमा होणार आहे अशी सुद्धा माहिती सध्या मिळते आहे. डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जो आहे तो एकत्र मिळणार असल्याचं कळतंय आणि संक्रांती आधी एकत्र तीन हजार रुपये दिले जाणार असल्याचंही कळतंय. या आधी सुद्धा सरकारने आपण पाहिलेलं होतं भाऊबीजेचं गिफ्ट लाडक्या बहिणींना दिलेलं होतं आणि आता पुन्हा एकदा लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचं गिफ्ट मिळणार असल्याचं कळतंय आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात एकत्र तीन हजार रुपये जमा होणार अशी माहिती आहे. तर आपण बघतोय या ठिकाणी लाडक्या बहिणींना आता जो हप्ता आहे तो संक्रांती आधी मिळणार असल्याचं कळतंय. सविस्तर माहिती या संदर्भात.
तर महिला बाल विकास विभागामार्फत ही अपडेट समोर आलेली आहे. तर डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे जे आहे हे तुम्हाला संक्रांतीमध्ये मिळण्याची शक्यता आहे. संक्रांतीच्या मुहूर्ताला तुम्हाला या ठिकाणी एकत्रित पैसे पाठवले जाण्याची शक्यता आहे. जसे की मागच्या वेळेस तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे एकत्रित पाठवण्यात आलेले होते तीन हजार रुपये, तसेच तुम्हाला आता डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे पण एकत्रित पाठवण्याची शक्यता आहे, ते पण तीन हजार रुपये. तर या ठिकाणी ज्या महिलांना एक पण हप्ता आला नाही त्यांना या ठिकाणी दहा हजार प्लस पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज भरलेला आहे त्या महिलांना या ठिकाणी सहा हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. आता कोणाला किती पैसे मिळते हे तुम्हाला संक्रांतीमध्येच माहिती पडणार आहे. पण यामध्ये आणखी काही अशा महिला राहणार आहे की त्याला या ठिकाणी एकही रुपया प्राप्त होणार नाही, कारण बऱ्याचशा ठिकाणी आता अर्जाची छाननी सुरू झालेली असून ज्या महिला अपात्र होणार आहे त्यांची ही योजना बंद करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. बघा या महिला कोणत्या असणार आहेत. तर ज्या महिलांच्या घरी चार चाकी वाहन आहे त्यांना हा लाभ दिला जाणार नाही. लक्षात ठेवायचं, चार चाकी वाहन ज्या महिलांच्या घरी आहे त्यांना हा लाभ मिळणार नाही आहे. पण ज्या महिलांच्या घरी ट्रॅक्टर आहे त्यांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे. ट्रॅक्टर यामधून वगळण्यात आलेला आहे. ठीक आहे, चार चाकी जर तुमच्याकडे वाहन असेल तर तुम्हाला या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे. नंतर आहे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त असल्यासाठी योजना नाही. तर एकत्रित जर तुमचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर अशा महिला या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे. ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे, त्यांना ह्या योजनेचा कुठल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. नंतर आहे आयकर भरणाऱ्या महिला किंवा कुटुंबातील सदस्यांनाही लाभ नाही. ज्या महिलांच्या घरात कोणी आयकरधारक असेल अशा महिलांना या ठिकाणी लाभ दिला जाणार नाही. लक्षात ठेवायचं, तुमच्या परिवारामध्ये तुमची मुलगी, तुमचा पती, मुलगा जर कोणी आयकर भरत असेल तर तुम्हाला या ठिकाणी लाभ दिला जाणार नाही. नंतर बघा, लाभार्थी महिलेला शासनाच्या कोणत्याही आर्थिक योजनेचा लाभ नको. ठीक आहे, जर तुम्हाला याच्या अगोदर कोणता लाभ मिळत असेल शासनाचा तर तुम्हाला या ठिकाणी माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तुम्हाला शासनाचा कुठला तरी योजना सुरू असेल तर तुम्हाला या ठिकाणी माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचा, पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन संयुक्तपणे असल्यास लाभ नाही. जर संयुक्तपणे जर पाच एकर जमीन तुमच्या परिवारामध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी हा लाभ दिला जाणार नाही. ठीक आहे, तर हे पाच महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी सांगितलेले आहे. तर एक आनंदाची बातमी अशी पाहिलेली आहे की या ठिकाणी तुम्हाला तीन हजार रुपये एकत्रित दिले जाणार आहे, ते पण संक्रांतीच्या मुहूर्ताला. आणि दुसरी वाईट बातमी अशी होती की पाच प्रकारे अटी या ठिकाणी सांगितलेली आहे. जर तुम्ही यामध्ये बसत असाल तर तुमची योजना या ठिकाणी शंभर टक्के बंद होण्याची शक्यता आहे, कारण बऱ्याचशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यासाठी सुरुवात पण करण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.